नमस्कार, मी उत्तरेश्वर भगवान कामटे, मुक्काम पोस्ट केम, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर.
आता येत्या 20 तारखेला आपण करमाळा तहसील कार्यालयापाशी उपोषणाला बसत आहात, काय कारण सांगा?
सर, याचं कारण म्हणजे काय आहे की कंदर येथे आमचे वाडवडिलांची जमीन आहे आणि ह्या जमिनीवरती मी 11/2004 रोजी वाटपाचा दावा दाखल केलेला होता वडिलांच्या विरोधात आणि दावा चालू असताना हे जमीन कंदर येथील रंजना कदम मकाई सहकारी कारखान्याचे डायरेक्टर यांनी बेकायदेशीरपणे विक्री करून घेतली, दावा चालू असताना, तिला माहीत असतानाही. आणि त्यानंतर मग तिच्या विरुद्ध आम्ही करमाळा न्यायालयात फेरसे दावा दाखल केला आणि तिथीलही निकाल आपण घेतला. एकतर्फी, सुरुवातीला एकतर्फी निकाल घेतला आणि नंतर केस चालू निकाल घेतला. त्यानंतर मग त्यांनी ह्या निकालाविरुद्ध बार्शीच्या कोर्टामध्ये अपील दाखल केले 28/2015ला आणि तेथील अपील त्यांचं फेटाळलं. त्यांचं अपील फेटाळल्यानंतर मग मग वाटपासाठी आपण जिल्हाधिकारी यांच्याकडे दरखास्त दाखल केलं आणि दरखास्त दाखल झाल्यानंतर मग तिथून परत दरखास्त वाटपासाठी भूमी अभिलेखकडे पाठवण्यात आलं आणि भूमी अभिलेखने वाटप तक्ता तयार केला आणि वाटप तक्त्यानुसार एक चतुर्थांश जमीन आपल्या वाट्याला अशी दिली त्यांनी म्हणजे. आणि नंतर त्याचे चौकशी झाली. चौकशी झाल्यानंतर तत्कालीन तहसीलदार समीरजी माने यांनी आदेश केला. आणि त्यावेळेस आदेश करत असताना भुशिंगे भाऊसाहेब त्यांचे क्लार्क यांना मी गट नंबर 94 2 असं करा म्हणलं होतं त्या आदेशामध्ये, तर त्यांनी 94 पूर्ण गट असतो असे बोलले. हेच प्रकरण नंतर शिल्पाताई ठोकरे यांच्याकडे नवीन तहसीलदार आल्यानंतर शिल्पाताई ठोकरे यांच्याकडे गेले. त्यावेळेस बी भुशिंग साहेबाला मी म्हणलो की गट नंबर 94 2 करा तिथं, तर ते म्हणले नाही, तसं नसतं, 94च गट नंबर टाकावा लागतो. मला 94 2चा कब्जा दिनांक 7/8/2024 रोजी माननीय तहसीलदार साहेब, प्रांत आणि तलाठी भाऊसाहेब यांनी दिला. त्यानंतर मॅडमचा आदेश झाला की मौजे कंदर, तालुका करमाळा येथील गट नंबर 94 पैकीचे कोर्ट वाटप प्रकरण रेमोन नंबर 2004च्या प्रकरणी इकडली कार्यालय संदर्भी आदेशाने वादी व प्रतिवादी यांना सदर जमिनीचा कब्जा देण्यात आलेला असून त्याची कब्जे पावती, ताबा पावती करण्यात आलेली आहे. तरी सदर प्रकरणाची 7/12 दप्तरी नोंद घेऊन केलेला कामाचा अहवाल इकडील कार्यालयास सादर करावा, विलंब होणार नाही याची दक्षता घ्यावी, असे मॅडमने सांगितले. परंतु 4.5 महिने होऊन गेले तरी अद्याप डोकणे भाऊसाहेब यांनी 7/12 तयार केलेला नाही. मी वारंवार डोकणे भाऊसाहेबांकडे पत्रव्यवहार केला, समक्ष भेटलो, मॅडमलाही समक्ष भेटलो, परंतु ह्यांच्याकडून केवळ उडाउडीचीच उत्तरं मिळाली. मग ह्यांच्याकडून जर अशी जर उडाउडीची उत्तरं जर मिळत असेल तर प्रशासकीय कामात काय अर्थ राहिलेला नाही. त्यामुळे मी 20 तारखेला आमरण उपोषणाचा इशारा दिलेला आहे आणि त्या उपोषण दरम्यान जर माझ्या जीवितास काय बरे वाईट झालं तर याची सर्वस्वी जबाबदारी संबंधितावर राहील, याची त्यांनी नोंद घ्यावी.
तलाठी काय म्हणताय? तलाट्यांचं काय म्हणणं आहे 7/12 उतार्यावर नोंदणी घेण्यासंदर्भात?
तलाट्याचं म्हणणं आहे की 94 मूळ गट नंबर 94 आहे आणि 94 चे पाच गट पडतात, 1, 2, 3, 4, 5. मग मी कुठल्या गटावर नोंद धरू? तर मी त्यांना म्हणालो की 94(2) जे न्यायालयाने जे आदेश केलेला आहे त्याप्रमाणे तुम्ही नोंद करा. तर ते म्हणते तसं नाही, मॅडमचा आदेश 94 पैकी आहे. मग ज्यावेळेस त्यांनी कब्जा दिला त्यावेळेस बी मी त्यांना बोललो होतो की गट नंबर 94(2) इथं करा. तर ते म्हणले नाही नाही, तसं नसतं, मूळ गट नंबर 94 असतो. असं जर तुम्ही बोलत असाल तर मग तुम्हाला सरकारी कामात अडथळा आणला मग तुमच्यावर कारवाई करेल. सर्कल आणि तलाठी बी असे बोलले. आणि आता बोलतात की तुम्ही मॅडम करून दुरुस्ती करून आणा, 94(2चा आदेश आणा, मग मी तुमचं नोंद धरतो. तर तलाठी आणि तहसीलदार यांच्यामध्ये यातून समन्वय दिसत नाही, एकता दिसत नाही. त्यांचं दोघांचं हे विचार वेगवेगळे भिन्न आहेत हे. तर मग असं जर असेल तर मग प्रशासकीय कामात अर्थ राहिलेला नाही. मला आता उपोषणाशिवाय दुसरा पर्यायच राहिलेला नाही. माझा आता संयम तुटलेला आहे. जोपर्यंत माझ्या हातात 7/12 येत नाही तोपर्यंत मी तहसीलदार कार्यालयासमोर जे उपोषण करतोय ते माघारी घेणार नाही.